सह्याद्रीच्या रांगांमध्ये वसलेले महाबळेश्वर हे ठिकाण निसर्गरम्य वातावरण, थंड हवा आणि पर्यटनासाठी प्रसिद्ध आहे. याच ठिकाणी वसलेले हेमाडपंथीय महादेव मंदिर येथे लाखो पर्यटक आणि भाविकांच्या आकर्षणाचे केंद्र ठरत आहे. प्राचीन इतिहास सांगणारे हे मंदिर वास्तुकला, धार्मिक महत्त्व आणि निसर्ग सौंदर्य यांचा सुंदर संगम घडवून आणते. याच पार्श्वभूमीवर गजराज गणेशोत्सव मंडळ तेली गल्ली यांनी हुबेहूब हेमाडपंथीय काळ्या दगडात बांधलेल्या महादेव मंदिराचा सुंदर देखावा फलटणकरांना भुरळ घालतोय असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. यामध्ये प्रामुख्याने या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे तेराव्या शतकातील हेमाडपंथीय शैलीचे एक उत्तम उदाहरण मानले जाते. मंदिरातील नक्षीकाम, कोरीव स्तंभ, शिल्पकला व गाभाऱ्यातील शांत वातावरण पाहून पर्यटक थक्क होतात. मंदिराभोवती असलेल्या हिरव्यागार वृक्षराजी आणि डोंगररांगा या परिसराला अधिकच मोहक बनवतात. अगदी हुबेहूब असेच मंदिर उभा करण्यात गजराज तरुण मंडळाचे कार्यकर्ते यशस्वी झाले आहेत. दररोज संध्याकाळच्या वेळी होणारा घंटानाद व गणपतीची आरती यामुळे संपूर्ण परिसराला एक वेगळेच आध्यात्मिक रूप लाभते. स्थानिक कार्यकर्ते आणि महिला भगिनी हा देखावा पाहण्यासाठी गर्दी करीत आहेत. मंडळाने केलेला हा हेमाडपंथीय महादेव मंदिर देखावा आपला इतिहास आणि सांस्कृतिक वारशाची जपणूक करणारे एक मौल्यवान रत्न आहे, असे मत देखावा पाहण्यासाठी आलेल्या लोकांचे आहे.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.